जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत जागांच्या अदलाबदलीची चर्चा होत राहणार असून महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा निर्णय हा अंतिम टप्प्यात असल्याचं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. तर प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीमध्ये यावं यासाठी प्रयत्न होत असून महाविकास आघाडीमध्ये जागांचा जो तिढा वाढतोय असं वाटत असलं तरी चर्चेद्वारे प्रश्न सुटतील असं मत खडसे यांनी व्यक्त केलं आहे.
ती जागा कोणाला देणं याबाबतच्या चर्चा होतच राहतात. महाविकास आघाडीच्या जागांचे संदर्भातला जो आहे तो टप्पा अंतिम टप्प्यात आलेला आहे, चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे. प्रकाश आंबेडकरांनी या ठिकाणी महाविकास आघाडीत यावं असाही काही प्रयत्न त्यामधून होतो आहे आणि मला वाटतं की प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होतील आणि या जागांचा जो आज तुम्हाला तिढा वाढतो आहे तो त्या माध्यमातून जरी आज तुम्हाला वाटत असलं तरी मला असं वाटतं की चर्चेद्वारा हे सारे प्रश्न सुटतील.